टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र व नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने तिसरी ज्युनियर टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप स्पर्धा सय्यद पिंपरी क्रीडा संकुल येथे उत्साहात संपन्न झाली. यामध्ये प्रथम क्रमांक रत्नागिरी, दुसरा क्रमांक सातारा, तृतीय क्रमांक नाशिक तसेच मुलींमध्ये पहिला क्रमांक धाराशिव, द्वितीय क्रमांक नंदुरबार, तृतीय क्रमांक नाशिक संघाला मिळाल्याबद्दल त्यांचे राज्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे.
या स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी, महाराष्ट्र वुमन डायरेक्टर धनश्री गिरी, नाशिक जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशनचे सचिव विलास गायकवाड, महेश मिश्रा, विलास गिरी, परभणी जिल्हा सचिव मुजीब शेख, सांगली जिल्हा सचिव विजय बिराजदार, कोल्हापूर जिल्हा सचिव राजेंद्र सर व जिल्हा सचिव, क्रीडा शिक्षक, क्रीडा प्रशिक्षण इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य टेनिस क्रिकेट सचिव मीनाक्षी गिरी यांनी खेळाडूंना टेनिस क्रिकेट खेळाची माहिती व नियम सांगितले. तिसरी राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप नाशिकमधील सय्यद पिंपरी तालुका क्रीडा संकुल मैदानावर संपन्न झाली. या स्पर्धेसाठी राज्यातून मुलांचे एकवीस संघ व मुलींचे सात संघांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचा अंतिम सामना रत्नागिरी विरुद्ध सातारा जिल्हा यांच्यात झाला. रत्नागिरी संघाने विजयश्री मिळवला तर सातारा संघाने चांगले प्रयत्न करून या अंतिम सामन्यात चांगली चुरस निर्माण करून उपविजेता ठरला. तसेच नाशिक संघाला तिसरा क्रमांक मिळाला व मुलींमध्ये पहिला क्रमांक धाराशिव, दुसरा क्रमांक नंदुरबार, तिसरा क्रमांक नाशिक यांनी मिळवला. या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट फलंदाज man of the series Satyam Pande मिळवल्याबद्दल व संघाच्या चांगल्या कामगिरीबद्दल महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी, विलास गिरी, स्वप्नील ठोंबरे, महेश मिश्रा, नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड यांनी सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले. तसेच सन्मानचिन्ह, गौरव पदक, मानाचा फेटा असे स्वरूप होते. मान्यवरांच्या पाहुण्यांच्या शुभ हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. पंच म्हणून संदीप पाटील, धनश्री गिरी, विजय उमरे, लखन देशमुख, श्रीपाल अर्जुन, सिद्धेश गुरव, सोमनगवडा बिरादार, शुभम जगताप, पंकज सुर्वे, धनंजय लोखंडे, सुनील मौर्य यांनी काम बघितले.
नमस्कार, मी मीनाक्षी गिरी, टेनिस क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्र सचिव व टेनिस क्रिकेट असोसिएशन इंडिया सचिव. अ, आज सतरा डिसेंबर ते वीस डिसेंबर नाशिक येथे सय्यद पिंपरी क्रीडा संकुलला अंडर नाईन्टीनच्या टेनिस क्रिकेट असोसिएशन राज्यस्तरीय सामने पार पडले. इथे वीस मुलांच्या टीम सहभागी झालेल्या होत्या. त्यामधून आज फायनल सातारा वर्सेस रत्नागिरी हे सामने झालेले. त्यामध्ये रत्नागिरी ही विन झालेली आहे आणि सातारा सेकंड प्लेस आलेली आहे. रत्नागिरी टीमचं खूप खूप अभिनंदन.
आणि तुमचं पण अभिनंदन की तुम्ही अ, इथं फायनलपर्यंत पोहोचले.
My name is Nishant Gule, I am from Satara. अ, अतिशय उत्कृष्ट असं नियोजन होतं, म्हणजे सर्वच प्रकारचं राहण्याची सोय असू द्यात, येण्या जाण्याचं असू द्यात, सर्व काही उत्तम प्रकारे केलं. अ, मग इथे आल्यावरती ग्राउंडचं स सर्व नियोजन, मग आपला ऑफिशियल स्टाफ असेल, मॅम असतील, सर्व काही उत्कृष्ट होतं. सगळं नियोजन उत्कृष्टरित्या पार पडलं आणि खरंच आम्हाला आभार मानायचे की आम्हाला एक चान्स एक चान्स भेटतो आम्हाला की दाखवण्यासाठी. नाहीतर बऱ्यापैकी लेदरच्या मॅचेस होत्यात, डिस्ट्रिक्टच्या होत्यात, स्टेटच्या होत्यात, नॅशनलच्या होत्यात, पण एक टेनिस क्रिकेटला सुद्धा मॅमने एक चांगलं वळण दिलं आहे. त्याबद्दल त्यांचेही आभार, विजेत्या संघाचेही आभार. धन्यवाद.
सगळ्यात पहिलं तर इथलं नियोजन तर खूप चांगलं होतं आणि राहण्या राहण्या जाण्याची सोय तर खूप चांगली सरांनी केली आहे. त्यामुळे आम्ही आभार मानतो मॅडमचे की मॅडमनी आम्हाला एक प्लॅटफॉर्म दिलं की टेनिस क्रिकेटमध्ये आम्हाला खेळायला प्लॅटफॉर्म दिलं, हेच सांगतो. Thank you.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.